वसई इथं वसई धर्म प्रांताचे बिशप आर्च बिशप डॉक्टर फेलिक्स मच्याडो यांची भेट घेऊन पुढील वाटचालीस आशीर्वाद घेतले असून यावेळी माजी महापौर नारायण मानकर, माजी सभापती डोमेनिक रुमाओ, माजी उपमहापौर प्रकाश रॉड्रिग्ज, डॉमिनिक मेनिजासिस, विल्सन फर्गोज, माजी नगरसेवक मार्शल लोपेस, राजू कोरिया, लेरॉय कोलासो, राहुल रुमाओ, डिओन रुमाओ, डेनिस डायस यावेळी उपस्थित होते.
आपली संस्कृतीच सांगते सर्व धर्म समभाव आणि आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजामध्ये अनेक धर्म आहेत, त्याच्यामध्ये अनेक संस्कृती आहेत आणि आज ख्रिस्ती धर्माचे आर्च बिशप फेलिक्स मच्याडो हे बिशप्स आहेत आणि त्यांचा आशीर्वाद, देवरूपी आशीर्वाद त्यांच्याकडे घेण्यासाठी आज इथे आलो. शेवटी आपण कुठलं तरी एखादं काम करायला आपण जेव्हा जातो तेव्हा देवाची पूजा करणं, त्यांना आशीर्वाद घेणं, मग संत महंत आहेत, धर्मगुरू आहेत, तसेच आर्च बिशप्स आहेत, यांचंसुद्धा आशीर्वादाची मला खूप आवश्यकता आहे आणि त्याच्यामुळे ह्या Palghar जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करताना इथे सर्व समाज इथे सामावलेले आहेत आणि त्याच्यामुळे सर्व समाजाचे काम करत असताना त्यांचे जे काही प्रश्न सोडवायचे त्याच्यासाठी मला आशीर्वाद सगळ्यांचे घेणे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आज मी तिथे आर्च बिशप यांच्याकडे आशीर्वाद घेण्यासाठी आलो होतो. तर म्हणजे आमची लढत ही भाजपबरोबरच आहे. तिरंगी लढतीमध्ये तसं मला काय समोर चित्र दिसत नाही. आज आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरतो. काल जेव्हा फॉर्म भरला तेव्हा आपण सगळ्यांनी बघितलं तिथे, त्याच्यामुळे आमची लढत बी जे पीशी जरी असली तरी विनिंग सीट ही आमचीच आहे.